आपल्या इथे पैसे चिकटले जात नाहीयेत.
नमस्कार मंडळी, Travel With Rajमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत. तर आज रविवार आहे आणि आम्हाला देवदर्शन करायचं आहे, एक दिवसाची ट्रिप करायची आहे. त्यामुळे आम्ही विचार करत होतो की नेमकं कुठं जायचं. तर आठवलं विरार येथील जीवदानी मातेच्या इथे जाऊया. मी डोंबिवलीला राहतो आणि बाजूलाच माझ्या निळजे रेल्वे स्टेशन आहे. मेमो सुटते पनवेलवरनं, ती थेट विर वसईला जाते. वसईवरनं म्हटलं विरारला जाऊ. तर असा आमचा आजचा रविवारचा प्लॅन आहे. आत्ता आम्ही निळजे स्टेशनला जाऊ, तिथून मेमो पकडू आणि मग वसई, वसईवरनं मग विरार आणि विरारच्या जीवदानी मातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि विशेष करून मला त्या रोपवेमध्ये जायचं आहे. तर जाऊया आता आपण विरारला जीवदानी मातेच्या दर्शनाला.
तर तब्बल पंधरा मिनटं उशिरा पनवेल मेमो आलेले आहे. तर सीट फुल असल्याकारणाने आम्हाला उभ्यानेच पूर्ण प्रवास करावा लागेल. वसईला उतरलो. उतरल्यावर संडे असल्याकारणाने प्रचंड गर्दी आहे. मल्हार रडायला लागला आहे कारण त्याला ही ट्रेन अजिबात आवडली नव्हती. त्याला मेट्रोमध्येच जायचं आहे. आता लोकल ट्रेन पकडून आम्ही विरारला उतरलो. विरारवरनं पुन्हा रिक्षा करून जीवदानी मंदिरच्या इथे जायचं आहे आपल्याला. विरार ईस्टला मंदिराकडे जाणाऱ्या रिक्षा लागतात. आम्ही प्रायव्हेट रिक्षा केली कारण शेअरिंग रिक्षा अवेलेबल नव्हती. शेअरिंग रिक्षा पर पर्सन वीस रुपये घेते. विरार पूर्व निहाळत आमचा मंदिराकडे जाणारा प्रवास सुरू झाला. रिक्षावाल्याने मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या मार्केटमध्ये आम्हाला सोडलं आणि मार्केट निहाळत आम्ही मंदिराच्या दिशेने प्रस्थान करत राहिलो. देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण मार्केट एक्सप्लोअर करूया. तर गडावरती जाणारा हा पायी रस्ता आहे आणि आज रविवार असल्या कारणाने भरपूर गर्दी आहे. तर आपण चालत न जाता रोपवेने आज जाणार आहोत. पहिल्यांदा आपण इथे चप्पल बाहेर काढून ठेवूया. मित्रांनो, ही जी सगळी गर्दी दिसते ना, ही रोपवेने जाणारी सगळी गर्दी आहे. बघा, वरतून गडावरनं आपल्याला एक ट्रेन येताना दिसते आणि एक वरती आहे आणि एक ट्रेन अगदी अलगद खाली येते. आज रविवार आहे आणि गर्दी तुम्ही बघू शकता, पण एक आहे की सगळी लोक पटापट पटापट चालतायत, त्यामुळे आपलाही नंबर लवकरच येईल असं वाटतंय.
तर रोपवेचं तिकीट आपल्याला ऑनलाईन ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने खरेदी करता येईल. इथे हे ऑनलाईन पद्धत आहे. तर अडीचशे प्रमाणे आपण दोन तिकीट खरेदी केले, मल्हार मात्र फुकट चाललाय. तिकीट खरेदी केल्यानंतर सुद्धा वेटिंग आहे आणि या ठिकाणी आपल्याला लाईव्ह देवीचं दर्शन मिळतं. येथील हे मोठे पंखे आपलं लक्ष वेधून घेतात. तर फायनली आता आपण रोपवेच्या स्टेशनला पोहोचलो आहे आणि ही जी ब्लू रेल्वे दिसते ती वरती जाते आणि जी वरतून ग्रीन येते ती आपल्याला वरती घेऊन जाणार आहे. तर ही ग्रीन रेल्वे आलेली आहे आणि त्या बाजूला लोक उतरत आहेत आणि समोरच्या बाजूने आपण चढणार आहोत. पहिल्यांदा त्यांना उतरून देणार आहोत आणि त्यानंतर दरवाजे ओपन होतील. तर अशा प्रकारे आतमध्ये हा नजारा आहे या ट्रेनचा. जवळजवळ ऐंशी ते शंभर एकशे वीस लोक आरामात या ट्रेनमध्ये बसू शकतात. काही बसू शकतात, काही मस्तपैकी उभे पण राहू शकतात. जीवदानी डोंगरावरचा नजारा बघत आम्ही या रोपवेच्या ट्रेनने प्रवास करायला सुरुवात केली. खूप छान वाटतंय. अं, मल्हार आणि रेवा मस्तपैकी एन्जॉय करतायत. मलाही सीट होती पण मी उभा राहणंच पसंती केलं, कारण उभा राहून बघण्यात खूप मजा येते. तर पाच ते सात मिनिटाचा मस्तपैकी प्रवास करत आम्ही आता उतरलोय. तर ट्रेनमधनं उतरताच या भल्या मोठ्या लिफ्टमधून आपल्याला देवीच्या मंदिराच्या इथे नेलं जातं आणि या लिफ्टमध्ये भरपूर गर्दी होती, कारण पंचवीस ते तीस लोक इथे आरामात या लिफ्टमध्ये जाऊ शकतात. तर लिफ्टमध्ये बाहेर पडताच दर्शनाच्या रांगेत लगेचच घुसलो. सुट्टीचा दिवस असल्या कारणाने पुन्हा एकदा रांगेत खूपच गर्दी होती. पाच मिनिटं रांगेत उभं राहून आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचलो. जसं मंदिराच्या गाभाऱ्यात आलो तशी थोडीशी चेंगराचेंगरी व्हायला सुरुवात झाली, कारण एकदमच मागून प्रेशर येत होतं. तर थोडंसं घाई गडबडीतच जीवदानी मातेचं दर्शन झालं. जीवदानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या वरतीच एक हॉल टाईप त्यांनी तयार केलेला आहे, जिथे पैसे चिकटवतात आणि छोटी छोटी मंदिरं आहेत. तर बघा हा हॉल आहे, इथे बरीचशी लोक जे दर्शन घेऊन आले ती बसलेले आहेत आणि आपला जो काही नाश्ता आणलाय ते इथे करताना दिसत आहेत. तर या ठिकाणी दगडाला कॉइन्स म्हणजे पैसे चिकटवले जातात.
ती बघा, बरीचशी लोक इथे पैसे चिकटवताना दिसतात. काहींचे चिकटतात तर काहींचे अजिबात चिकटत नाही. मीही प्रयत्न करतोय पैसे चिकटवण्याचा, पण कदाचित माझ्याकडनं ते पैसे चिकटले जात नाहीत. आता मी ही चौथी वेळ आहे माझी पैसे चिकटवण्याची, पण माझ्याकडनं हे पैसे चिकटले जात नाही. तर इथे वरती सुद्धा छोटी छोटी दोन तीन मंदिर आहेत, इथे आम्ही दर्शन घेतलं. इथे वरतीही प्रसाद आणि देवीचे फोटो विक्रीसाठी होते. तर वरती हा एक पॉइंट आहे जिथून अख्खं विरार मस्तपैकी दिसतोय, छान नजारा दिसतोय इथून. तर आलो त्याच दिशेने पुन्हा एकदा आपल्याला रोपवेने खाली जायचं आहे. ही जी सगळी गर्दी आहे ती रोपवेसाठी आहे. वरतून मंदिराच्या अगदी खालचा नजारा बघा. या समोरून आपण रोपवे पकडला होता आणि सहाव्या मजल्यावर आता आपण आहोत. तर पुन्हा एकदा या भल्या मोठ्या लिफ्टमध्ये आपण आलोय आणि बहुतेक रोपवेची अख्खी ट्रेनच या लिफ्टमध्ये बसणार आहे आज. तर या रोपवेच्या ट्रेनमध्ये पुन्हा एकदा बसायला जागा असून सुद्धा मी उभ्यानेच प्रवास करणार आहे. तर या परतीच्या प्रवासात या रोपवेच्या ट्रेनमध्ये आत्ता थोडीशी जास्तच गर्दी झालेली दिसते. समोरून भाविकांना वरती घेऊन जाणारी ग्रीन ट्रेन आलेली आहे आणि बघा प्रत्यक्षपणे अशी ही ट्रेन दिसते.
पकड. हा तू उतर मग, इथं चढायचंय बघ. हा.
आता नारळवडीचा प्रसाद आपण घेऊया. हा प्रसाद आपल्याला वरती सुद्धा मिळतो. तर रोपवे मधून बाहेर पडण्याचा हा रस्ता एकदम झकास आहे. तर इथे भोजनालय आहे, फक्त पंधरा रुपयामध्ये थाळी आहे आणि गर्दी भरपूर आहे. आम्हाला वसईवरनं पुन्हा एकदा पावणे पाचची ट्रेन पकडायची, त्यामुळे आम्ही लगेच निघतो. तर जाता जाता थोडंसं तुम्हाला येथील मार्केट दाखवतो.